ह्या माणसाने सगळी निकाशी करून टाकली. त्या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसाने केली. आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतो. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा आम्ही कधी बी त्या दिवशी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार. जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला. आणि जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहे, ते खंडणीच्या विषयामध्ये ते वाल्मिक कराडचं नाव टाकले साहेब, जेव्हा ती 6 तारखेला टाकलं पाहिजे. आणि दुसरं ते त्याच्यात ते एक अटक झाली नाही. दुसरी गोष्ट, 302 मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं कधी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार, सगळे घाबरायला लागले बोलायला सुद्धा गावात आल्यानंतर. त्या दिवशी गावात मी चर्चा केली साहेब, मेन सूत्र.